आदिवासी बहुल क्षेत्र असल्यामुळे पेसा क्षेत्रात समाविष्ट असणाऱ्या मेळघाट क्षेत्रातील Dharni पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या काही गावांमध्ये तेंदूपत्ता हंगाम दोन हजार चोवीस मध्ये घोळ निर्माण झाल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण मेळघाट क्षेत्रामध्ये रंगलेली दिसून येत आहे. तेंदूपत्ता संकलन करण्याच्या नावे ग्रुप ऑफ ग्रामसभा सी एफ आर द्वारे भारत देशात सर्वात महत्तम स्थान प्राप्त असणाऱ्या ग्रामसभेलाच आव्हान केल्याचे गंभीर चित्र समोर आले आहे. प्राप्त माहितीनुसार गेल्या शनिवारी दुपारच्या सुमारास Dharni पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या जांबू ग्रामपंचायतच्या सोसोखेडा गावातून वन विभाग आणि Dharni पंचायत समितीकडून अधिकृत न केलेल्या टीपीच्या आधारे तेंदूपत्त्याची वाहतूक Dharni वन उपवस तपासणी नाक्यावरून बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या वेअरहाऊसमध्ये केली जात होती. या दरम्यान Dharni वन परिक्षेत्र अधिकारी पी जी सातारकर यांच्या मार्गदर्शनाखाली वन उपवस तपासणी नाक्यावर उपस्थित वन विभागातील कर्मचाऱ्यांनी संबंधित तेंदूपत्ता वाहतूक करणाऱ्या वाहनाला टीपीची विचारणा केली असता त्यांच्याकडे अधिकृत टीपी दिसून आली नाही. टीपी संशयास्पद वाटल्यानंतर संबंधित वन विभागाने पुढील तपासाकरिता तेंदूपत्ता वाहतूक करणाऱ्या वाहन क्रमांक एम एस सदोतीस बी नऊशे एकतीस ला ताब्यात घेऊन तपास सुरू केला होता. मेळघाट प्रादेशिक वन विभाग परतवाड्याचे उपवन संरक्षक अग्रिम सैनी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक वन संरक्षक Dharni अतिरिक्त कारभार तथा वनपरिक्षेत्र अधिकारी पी जी सातारकर यांनी केलेल्या प्राथमिक तपासानंतर संबंधित तेंदूपत्ता वाहनाचा वाहतूक परवाना हा बनावट असल्याचे समोर आले आहे. इतकेच नव्हे तर तेंदूपत्त्याची पंचासमक्ष मोजणी केली असता तेंदूपत्त्याची संख्या प्रमाणापेक्षा जास्त आढळून आली. एकूण बत्तीस गोण्यांमध्ये प्रति गोणी पुड्यांची संख्या अधिक दिसून आली. यासह पुड्यांमध्ये पत्त्यांची संख्या सुद्धा अधिक दिसून आली. ग्रामसभा ही पंचायती राज व्यवस्थेची प्राथमिक संस्था आहे आणि आतापर्यंतची सर्वात मोठी आहे. ग्रामसभेने घेतलेले निर्णय कोणीच बदलू शकत नाही अशी संपूर्ण देशात समज आहे. ज्या ग्रामसभेने सी एफ आर ची नेमणूक केली आहे त्याच ग्रामसभेला डावलून मेळघाटात सी एफ आर मार्फत तेंदूपत्ता संकलन करून त्याची परस्पर वाहतूक केली जात आहे. ग्रामसभा नियमावलीनुसार नियम एक्केचाळीस गौण वनोत्पादन व्यवस्थापन ग्रामसभेकडे कापणी, निविदा, विक्री करणे राखून ठेवण्यात आले आहे. तसेच नियमावलीच्या मुद्दा क्रमांक फ नुसार गौण वनोत्पादन मालकी हस्तांतरण व महाराष्ट्र गौण वनोत्पादन व्यापार विनियम अधिनियम एकोणीसशे सत्त्याण्णव तरतुदीनुसार विक्री व्यवस्थापन अधिकार देण्यात आलेले आहे. असे असतानाही Dharni पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या काही गावांमध्ये ग्रामसभेच्या अधिकाऱ्यांना डावलण्याचा कट रचला जातो आहे. Dharni पंचायत समिती अंतर्गत ग्रुप ऑफ ग्रामसभेच्या नावाने सी एफ आर नुसार तेंदूपत्ता लिलाव आणि संकलनाचे काम सुरू आहे. नुकताच Dharni वन परिक्षेत्राकडून एका कारवाईमध्ये सोसोखेडा येथून बनावट टीपीच्या आधारे तेंदूपत्ता वाहतूक करणाऱ्या वाहनावर जप्तीची कारवाई करण्यात आली आहे. याच सोसोखेडा गावाच्या जांबू ग्रामपंचायत प्रशासनाकडून Dharni पंचायत समितीला अवैधरित्या तेंदूपत्ता संकलन केल्या जात असल्याबाबतची लेखी तक्रार देण्यात आली होती. यासोबतच Dharni पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या धारणमहू ग्रामपंचायतीच्या चेथर गावात सुद्धा अवैधरित्या विनापरवाना तेंदूपत्ता संकलन करीत असल्याबाबतची लेखी तक्रार दाखल करण्यात आली आहे. सर्वात मोठी ग्रामसभा आणि त्याच ग्रामसभेने घेतलेले निर्णय जर अमान्य होत असेल तर मग किती मोठी ही शोकांतिका. आता या प्रकरणांमध्ये संबंधित पंचायत समिती प्रशासन, जिल्हा परिषद आणि जिल्हाधिकारी कोणती कारवाई करणार याकडे समस्त मेळघाटवासियांचे लक्ष लागले आहे.
अ, सर, हे सोसोखेडा गावामध्ये जे तेंदूपत्ता वनविभागामार्फत जे पकडण्यात आलेलं आहे बनावट टीपीवर, तर आपल्या पंचायत समितीमार्फत त्याच्यावर काय कारवाई करण्यात आलेली आहे?
हम्म, सोसोखेड्याचं जे तेंदूपत्त्याचा ट्रक फॉरेस्ट विभागाने टी पी संशयास्पद किंवा डुप्लिकेट असल्यामुळे तो पकडलेला आहे अशी आम्हाला माहिती भेटलेली आहे. आणि ग्रामपंचायतकडनं सुद्धा आम्हाला पत्र देण्यात आलं की असं म्हणजे ग्रामपंचायत व्यतिरिक्त काही मंडळी म्हणजे जे सी एफ आर एम आहे ती समिती ते कुठे कुठे काम करत असं आम्हाला समजलेलं आहे. आज रोजी आमच्या ग्रामपंचायत आपला पंचायत समितीच्या अंतर्गतमध्ये जवळपास नव्वद गावामध्ये तेंदूपत्ता आहे. त्याच्यापैकी सात आठ गाव हे फक्त ते ती कमिटी करते असं समजलं आहे, बाकी गावामध्ये ग्रामपंचायत करत आहे. आचारसंहितेमुळे कोणत्याही प्रकारचं टेंडर लागलेलं नाही, त्याच्यामुळे ग्रामपंचायतमार्फत तेंदूपत्ता तोड आणि जमा करण्याची कारवाई सुरू आहे. आणि आचारसंहिता संपल्यानंतर तो तेंदूपत्ता आम्ही हर्रास करण्याची नियमानुसार कारवाई करू. राहिला प्रश्न ह्या समितीचा. आता ग्रामसभा ही त्या गावाची सर्वात मोठी समी सभा आहे. त्या सभेमध्ये निर्णय घेतले जातात आणि त्याची अंमलबजावणी ग्रामपंचायत करते. आणि ज्या कोणत्याही समित्या ग्रामपंचायत क्षेत्रांतर्गत तयार होतात ग्रामसभेमधून, त्या समित्या ग्रामपंचायतीच्या उपसमित्या असतात, त्याच्यावर कंट्रोलिंग ही ग्रामपंचायतचं असते. जर का समिती सदस्य किंवा समिती ग्रामपंचायत किंवा ग्रामसभेच्या म्हटल्यानं किंवा नियमाच्या बाहेर काम करत असेल तर ते बरखास्त करण्याचा अधिकारसुद्धा ग्रामसभेला आहे. आणि त्या समितीचा कार्यकाळ माझ्या मते तरी की जोपर्यंत ग्रामपंचायतचा कार्यकाळ आहे तोपर्यंत त्याचा असतो. ग्रामपंचायतचा कार्यकाळ संपला की नव्याने सरपंच निवड झाल्यानंतर ज्या ज्या समित्या उपसमित्या ग्रामपंचायतीला पाहिजे आहेत त्या ग्रामसभेमधून तेवढ्या काळासाठी पुन्हा निवडता येतील. राहिला प्रश्न सोसोखेडाच्या संबंधाने ग्रामपंचायतीने सरपंच सचिवांनी आम्हाला पत्र दिलं की बुवा तिथे अवैध तेंदूपत्ता तोड होत आहे. या संबंधानं आम्ही एक अहवाल आता तयार करतो आहे आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि माननीय जिल्हाधिकारी यांना तो आम्ही सादर करणार आहे. काल माननीय जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सोबत याच विषयावर आमच्या बैठकी झाल्या. त्यांनी बरेचसे प्रश्न आम्हाला या संदर्भात विचारलेले आहेत. त्यामुळे नियमात सुद्धा कुठे काही कमी आहे का आम्ही ते बघून घेतो आणि त्यानुसार नियमानुसार काय पक्की कारवाई करता येईल जेणेकरून भविष्यात असे प्रकार होणार नाहीत या दृष्टीने अशा प्रकारची कारवाई आम्ही करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो आहे. धन्यवाद.
सर, हे सोसोखेडाचा जो प्रकरण आहे, त्यांचं असं म्हणणं आहे ठेकेदारांचं की हे ग्रुप ऑफ ग्रामसभेच्या नावानं आम्ही हे काम करत आहे. तर आपण as a B D O आपल्याला अशी काही अ, संकल्पनेबद्दल कल्पना आहे का की ग्रुप ऑफ ग्रामसभा काहीतरी असते म्हणून?
नाही, हे तर पहिल्यांदाच पाहतोय मी इथे. आणि ग्रुप्स ऑफ ग्रुप ऑफ ग्रामसभा म्हणजे स तो संकल्पनाच मला समजली नाही. ग्रामसभा ही ग्रामसभा असते, ती सर्वोच्च असते, त्याचा ग्रुप कुठेही होत नाही.
आणि
आणि हेच जरी ग्रुप तयार केला असेल तरी त्याला माननीय जिल्हाधिकारी यांची परवानगी घेतली काय हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे आणि त्याचं ऑडिटसुद्धा झालं काय हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. हा पैसा तेंदूपत्त्याच्या जी रॉयल्टी आहे ती रॉयल्टी ग्रामपंचायतला मिळते आणि त्या रॉयल्टीमधनं ग्रामपंचायत ग्रामसभा ठरवेल त्या प्रमाणात त्याच गावामध्ये विकासात्मक कामं करणे या पैशातनं अपेक्षित आहे.
आणि सर, हे जे सी एफ आर आहे, सी एफ आर म्हणत आहे की आम्ही आमच्या हिशोबानं काम करत आहे, म्हणजे ते ग्रामसभेला मान्य करत नाही आहे, तर या दिशेनं आपली काही कारवाई होणार आहे का?
या अनुषंगानं आम्ही ग्रामपंचायतला तसे निर्देश देऊ, कारण ती समिती ग्रामपंचायतच्या अधीनस्थ समिती आहे आणि तिला बरखास्त किंवा त्याच्यात काय फेरबदल करण्याचा अधिकार हा पूर्णतः ग्रामपंचायतीला ग्रामसभेमार्फत करता येते. त्या अनुषंगाने त्यांच्या ग्रामपंचायतच्या आम्ही पहिले काय सूचना आहेत ते विचारात घेऊन त्या अनुषंगाने त्यांचा मार्ग त्यांना त्या पद्धतीचं मार्गदर्शन करू आणि त्या पद्धतीनं ती कारवाई करतील ग्रामपंचायती.
आणि सर, प्रमाणापेक्षा पत्त्यांची उचल जे होत आहे तर त्याच्याबद्दल आपल्याकडून काय कारवाई होणार आहे?
हां, प्रमाणापेक्षा जर उचल जे होत असेल आणि यामध्ये तर पहिली गोष्ट त्या टिपी जे असतात ट्रान्सफर पावत्या ह्या फॉरेस्ट विभागाकडून आम्हाला मिळतात पंचायत समितीला आणि त्या अधिकृत असल्या तरच म्हणजे वन विभागाने जसं आज कारवाई केली त्या पद्धतीची कारवाई सर्वीकडे जर झाली तर त्याला आळा बसेल.
तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वाल सह शकील अहमद, Vidarbha news, Dharni.